एका गावात एक गोजीरवाणा उंदीरमामा राहत होता. एके दिवशी तो रस्त्याने चालला होता. इतक्यात त्याला रस्त्यावर एक जुनं फडके पडलेलं दिसलं. फडके जरा फाटलेलं होतं, धुळीनं भरलेलं होतं. उंदीरमामाने ते उचललं आणि म्हणाला, "अरे वा, ह्यापासून मी काहीतरी छान बनवू शकतो." तो धावतच धोबीदादाकडे गेला आणि म्हणाला, "धोबीदादा, धोबीदादा, मला हे फडके धुवून द्याल का?" धोबीदादाने हसत हसत फडके घेतले. "का नाही रे उंदीर मामा, अगदी स्वच्छ करून देतो." थोड्याच वेळात धोबीदादाने ते फडके एकदम चकाचक स्वच्छ करून उंदीर मामाला दिलं. आता उंदीर मामा गेला शिंपीदादाकडे. "शिंपीदादा, शिंपीदादा, ह्या फडक्याची एक सुंदर टोपी शिवून द्या आणि वरती एक छानसा रंगीबेरंगी गोंडा पण लावा हो." शिंपीदादा कामाला लागले आणि काही क्षणातच त्यांनी एकदम सुंदर चमचमीत टोपी तयार केली. वरती रंगीत गोंडा, अगदी राजांसारखी. उंदीरमामाने टोपी डोक्यावर घातली, हातात ढोलकं घेतलं आणि वाजवत चालू लागला. "माझी टोपी, माझी टोपी, राजाच्या टोपीपेक्षा छान, ढूम ढूम ढुमक, ढूम ढूम ढुमक." हे ऐकून राजाला संताप आला. त्याने शिपायांना आज्ञा केली, "जा, त्या उंदराला पकडा आणि माझ्या समोर आणा." शिपायांनी उंदीर मामाला पकडलं आणि राजाकडे आणलं. राजाने त्याच्या डोक्यावरची टोपी हिसकावून घेतली. उंदीर मामा संतापला. तो ढोल वाजवत ओरडू लागला, "माझी टोपी घेतली, राजा भिकारी, ढूम ढूम ढुमक, ढूम ढूम ढुमक." हे ऐकून राजा अजूनच रागावला. त्याने ती टोपी खाली फेकून दिली. उंदीर मामाने लगेच टोपी उचलली, डोक्यावर घालून म्हणाला, "अरे, राजा मला घाबरला, माझी टोपी परत दिली. ढूम ढूम ढुमक, ढूम ढूम ढुमक." आणि तो आनंदाने ढोल वाजवत राजवाड्यातून बाहेर निघून गेला.
तर मुलांनो, आपण ह्या गोष्टीतून बोध काय घ्यायला हवं? आपल्या हक्कासाठी उभं रहा. राजा रागवला, टोपी काढून घेतली, पण तरीही उंदीरमामाने घाबरून शांत बसलं नाही. न्यायासाठी आवाज उठवणं गरजेचं असतं.